हॅलो, नमस्कार. मी वंदना, कुकिंग विथ वंदनामध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहेत उपवासाचे मेदु वडे. त्यासाठी आपण कढईमध्ये एक वाटी bhagar आणि थोडेसे साबुदाणे घेऊन त्यांना व्यवस्थितशीर भाजून घेऊ. भाजून घेतल्यानंतर त्यांना आपण ह्याप्रमाणे एका ताटात गार होण्यासाठी ठेवून द्यायचे आहे. आणि त्यानंतर आपण च मेंदूवड्यांसोबत खाण्यासाठी जी उपवासाची चटणी लागते ती बनवायची आहे. तर त्यासाठी आपण मिक्सरच्या भांड्यात हिरवी मिरची हिरवी मिरची मीठ आणि थोडं शेंगदाण्याचे कूट घालून मिक्सरमध्ये तिला व्यवस्थितशीर पाणी घालून फिरून घेतलेले आहेत. आणि आता आपण तिला फो वरून फोडणी देणार आहोत. त्यासाठी आपण एका भांड्यात तेल घालायचं आणि त्यात थोडंसं जिरं आणि लाल मिरची घालायची आहे आणि तिला व्यवस्थित तडतडली की आपण चटणीमध्ये वरून फोडणी द्यायची आहे. तर याप्रमाणे आपली चटणी तयार झालेली आहे. आता आपण जे bhagar आणि साबुदाणे भाजलेले होते त्याला मिक्सरमध्ये व्यवस्थित ग्राइंड करून घेणार आहोत. त्याला थोडंसं दरदरं ग्राइंड करायचं, एकदम पीठ बनवायचं नाही. आता आपण ह्याप्रमाणे त्याला ग्राइंड केल्यानंतर त्याला आपण एका कढईमध्ये एक पळी तेल घालून थोडंसं जिरं घालायचं आहे आणि त्यामध्ये आपण दोन ते तीन मिरचींचा ठेचा फक्त खलबत्त्यात कुटून घेतलेला आहे तो घालायचा आहे. आणि आपण त्यानंतर ज्या वाटीचं मेजरमेंट घेतलेलं आहे त्याप्रमाणे आपण एक वाटी bhagar घेतलेली होती, तर आपण तीन वाटी इतकं पाणी घालायचे आहे. पण आता आपण फक्त अडीच वाटीच पाणी घातलेलं आहे. नंतर आपण अर्धी वाटीचा वापर करूया. त्यात आपण थोडंसं मीठसुद्धा घालायचं आहे. आणि त्यानंतर आपण जे मिक्सरच्या भांड्यामध्ये भगरचं दरदरं पीठ केलेलं होतं ते घालायचं आहे आणि त्याला व्यवस्थितशीर ढवळून याप्रमाणे घटसर करून घ्यायचं आहे. आणि जी अर्धी वाटी पाणी आपण उरवलेलं होतं ते आता घालून त्याला व्यवस्थितशीर आपण भगरला व्यवस्थितशीर वाफवून घ्यायचे आहे. वाफण्यासाठी आपण त्याच्यावरती झाकण ठेवणार आहोत. झाकण ठेवल्यानंतर आपण गॅस थोडासा गॅसची फ्लेम थोडीशी मध्यम आचेवर ठेवायची आहे आणि त्याला व्यवस्थितशीर वाफवून घ्यायचे आहे. त्याला मधून मधून झाकण उतरून ह्याप्रमाणे आपण फिरवत राहायचं. आणि आता आपलं bhagar ही व्यवस्थितशीर वाफली गेलेली आहे. तर आता आपण हिला एका भांड्यात थोडीशी गार होऊ देऊया. गार होण्यासाठी आपण तिला व्यवस्थितशीर ढवळत राहायची, जे करून ती लवकर गार होईल. त्यानंतर तिच्यात आपण एक वाफलेला बटाटा मॅश करून घेतलेला आहे तो घालायचा आणि अर्धी वाटी इतकं आपण त्यात दही घालायचे आहे आणि त्याला व्यवस्थितशीर फेटून घ्यायचं आहे. ते व्यवस्थितशीर एक जीव झालं की आपण त्याचे वडे बनवणार आहोत. तर मी याप्रमाणे ते व्यवस्थितशीर फेटून घेतलेले आहे आणि आता नंतर आपण हाताला पाणी लावून त्याचे व्यवस्थितशीर वडे बनवणार आहोत. तर ह्याप्रमाणे आपण गोळे करून त्याला अलगद दाबून त्याच्यात आपण ह्याप्रमाणे होल करायचं आणि आपला मेदु वडा हा आपला बनवला गेलेला आहे. त्याला आपण ह्याचप्रमाणे सर्व मेदु वडे बनवणार आहोत. ह्याप्रमाणे सर्व मेदु वडे बनवून ठेवल्यानंतर आपण एका कढईमध्ये तेल तापवायला ठेवलेलं आहे. ते तेल व्यवस्थितशीर गरम होऊ द्यायचं, गार तेलामध्ये मेदु वडे सोडायचे नाही. आणि त्यानंतर आपण मेदु वडे सुरुवातीला दोन किंवा तीनच घालायचे आहेत, नाहीतर त्या एकमेकाला चिटकून जातात आणि त्याला घातल्यानंतर आपण लगेच झारा घालायचा नाही, कारण की आपले मेदु वडे तेलात विरघळू शकतात. आपण त्यांना आप ते आपोआप त्यांना वरती येऊ द्यायचे आहे आणि ते दोघी साईडला व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे आहेत. बाबा आपण घडी घडी त्याच्यामध्ये झारा टाकायचा नाही. आपले ह्याप्रमाणे मेदु वडे तयार झालेले आहेत.